स्वागत आहे तुमचा Priya Bhoir ब्लॉगमध्ये. आम्ही चाललोय आता गटारी. आणि पाऊस बघा किती पडतोय. आम्ही निघालोय शॉपिंगला, पण पाऊस.
इकडे या. एक बेस्ट गाडी सांगतो.
तुम्हाला काय बोलायचंय?
काय नाही.
काही नाही.
डीमार्टला जायचं असेल तर तुम्हाला ही गाडी बेस्ट आहे. खरंच सांगतो, अशी अशी सुद्धा अशी फास्ट गाडी.
तुम्ही चालवताय काही? घ्यायची आहे का तुम्हाला? मजा नाही उडवायची या गाडीची.
हा.
हळूहळू जाऊ मग.
बाई, काय प्रकार!
आम्ही उडवला.
अशी वाट लावी ना उद्या, फक्त बघा.
फोन नीट ठेव, नाही तर आमची वाट लावते. पावसाची पण मजा घे.
अरे वर पावसाची मजा घ्यायला.
पण मी तर तोंड बांधलाय.
तू कायम तोंड बांधलेलीच असते, कधीतरी नवीन बोल.
अरे सिरियसली गेल्या गावात कोणी छोटा धबधबा दाखवतो त्यांना.
यो छोटा धबधबा, ज्याला यायचं ना तरी घातली चड्डी पाहिजे. एक नंबर चड्डी आहे. आम्ही चाललोय डीमार्टला आणि रोज पावसात कुठे सामान तर आता पुन्हा भिजून जाणार आहे. आणि यामध्ये
प्रिया, आम्ही असे दोन तीन लोक बघितले आमच्या एरियामध्ये.
ते नाही ग, ज्याचा याचा हिस्सा बनालाय. जत्रेमध्ये कसं मटणाचे हिस्से बनवतात, लय भारी काम केला. अरे थांब, तिकडे ट्रॅफिक हटणार आहे का? हॉर्न वाजून.
बाहेरच ठेवलं पाहिजे, सुकला असता तुम्ही.
एक नंबर हावरी आणि दुसरी हावरी. त्याकडनं 5 रुपये घेतले आणि 5 रुपयाचा पिझ्झा खाल्ला. म्हणजे अजून यायचा आहे पिझ्झा.
होय, आम्ही कॉन्ट्रो काढला.
कॉन्ट्रा कुठला कॉन्ट्रा? खोटी.
मी नाही काढला.
हे बघा बिल, एवढा बिल झालाय. काय सांगू, 5 रुपये कमावला किती दिवस जातात तिला काय सांगू ना.
माती टाकायला जातोय.
घेतली साधी बॉटल, आता खुश का?
हा, खुश खुश.
पिझ्झा आलाय तर.
पिझ्झा काय बसलाय बघा.
कपडे घेते बिचारी.
बिचारी कधी कपडे नसते घेत.
बिचारी निम्माचा सामान भरलेला आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
बिल करताना सांगा.
आता घरी चाललेलो आहे. भरपूर सामान राहिलं आमचा.
पण तो सगळ्यांनी या. ते पूर्ण
अरे तुम्हाला काय सांगू, आम्ही डीमार्ट वर्षी चाललोय घरी आणि इथं एवढा पुढे पुढे सामान भरलाय तरी यांना व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. मला बसायला जागा नाही. तुम्हाला चाललोय पेनला. हाय स्नेहल, चलो.
बाबूचं घेतलं का?
बिचारा कोको झोपला आमचा. तो वाजता.
गाईज, आम्ही निघालो पेनला. बघा, पावसाचं वातावरण झालंय. वातावरण एकदम मस्त आहे, मस्त छान गारगार वातावरण.
आता आम्ही पोहोचलो कर्नाला.
हा करणार आहे. हे बघा, इथून तुम्ही जर करणाऱ्या पक्षी स्पॉटला आले तर या बाया रस्त्याला हे इथून चालायचं आहे वर.
आणि आम्ही पोहोचलेलो आहेत.
कुणाची काही मग
गाईज, आता आम्ही बिर्याणी बनवत आहेत.
बिचाऱ्या दोघी मायले की भरपूर दमल्यात. कांदा कापून टोमॅटो का
एक साईडच्या डोळ्यावर काय.
बिर्याणीची तयारी झाली, ऑलमोस्ट रेडी. बिर्याणी रेडीच झाली आहे.
झाली रेडीच झाली, रेडीच.
हे बघा, जरा डेकोरेशनचं काम चालू आहे, करा वगैरे असं बनवलं जातो. सांगा, भारी दिसतोय.
स्पेशल बिर्याणी गटारीची.
आता दाखवू आपण खाताना.
रायता बनत आहे बघा.
थांब थांब. मस्त ना.
या चिल्ल्या पिल्या बसल्यात. इथं कलरची पेटा बनवलेला आहे संगीता बाईने.
कोशिंबीरची तयारी चालू आहे.
रायतावाली काव्याच्या नख मारलेला आहे.
हा, मग ते आता हे शहरी भागात, ग्रामीण भागात दोन्हीकडे होतं ना.
नख दाखवू शकता का आमच्या कोकोने कसं नख मारलंय दाखवा जरा. असं नख मारलंय.
आता तुमच्याकडे खर्च वेगळा असतो, शहरी भागात खर्च जास्त असतो.
अजून घेशील का त्याला? घेशील? हा,
ट्रॅव्हलिंगचा मोठ आपलं जे आपण ट्रान्सपोर्ट ते वेगळं असतं.
आता आपण कुठे चाललेलो आहेत?
फिरायला
कुठं फिरायला?
बेसिकली हा विषय आहे.
धरणावर.
आता मध्ये तुम्ही म्हणजे इथं भेटलं तरी माहिती मध्ये महिलांना मोफत सिलेंडर.
धरणावर. मग आज फुल एन्जॉय करशील तू? हा काय अजून नाही? आता निघालो आम्ही धबधब्यावर जायला.
भारी आहे.
कुकी टावेल घेतलास
नाही घेतला.
तिथंच तर आहे.
माझ्या पोराचा, आमच्या कोकोचा रेनकोट बघा.
अरे बाथरूम मध्ये बघ.
आशू रेडी?
रेडी.
रेडी का? चलो.
मला
आई, तू भिजणार आहेस.
हो, हा आला समोर.
चला, तुम्हाला काय धबधबा दाखवते. चिंटू पिंटूला धबधबा.
ए, मला पुढचं जाता येत नाही.
आमची काव्याबाई लय घाबरते. काका बघली. चल, रेनकोट काढ. कोको, कोकोची बाया. तुला जाते हा, जाऊ येऊ. ऐकत नाही पोरं. आता आम्ही दुसऱ्या लोकेशनवर चाललोय, कारण की हा लोकेशन एकदम बकवास आहे आणि बरोबर पण आहे.
किलोमीटर पण नाही, अर्धा किलोमीटर पण नाही.
त्यामुळं दोन स्कूटी, एक रिक्षा.
एक रिक्षा.
चलो, आता दुसऱ्या लोकेशनवर चाललोय, बघू तो लोकेशन कसं आहे. नाही तर डायरेक्ट घरी, डायरेक्ट घरी घरी.
आम्ही झाड असलो ना, आपण आता तांबेल बिवेल घेतो.
गाडी भाड्यावर पण जाते आमची रिक्षा गाडी भाड्यावर आहे.
बाबा रे बाबा कराले.
भाडा घेताय ना तुम्ही?
हो.
आता काय
हा.
हा, हिच्याकडे बघ, हिच्या कॅमेराकडे.
जातील काय कावलीची नदीवर? जाईल ना, खूपच जातील.
कुठली वाडी?
शेनेगाव.
शेनेगाव वाडी. कोणाला यायचं असेल तर येऊ शकतो. या लोकांनाच नाही माहिती यांचा रस्ता कुठला धबधब्यावर यायचा नाही. या पण आल्या आमच्या माग माग.
तुम्ही नेणार तिथे आम्ही येणार.
रस्ता चुकवला, रस्ता चुकवला. हे लोक एवढी हावरी आहे, जिथे जातील तिथे खातील. हा, कुठं पण अशी मला पण घे मग.
बघ ना, ते स्कॅन करायला लावलं.
लावणार आहे का पिया?
हा? लोकांनाच प्रॉपर माहिती नाही बघा. त्या काकी आल्या ना मला रस्ता दाखवायला.
मगापासून फिरत फिरत ते.
मग नुसतं टाइमपास, नुसतं टाइमपास. चला लवकर लवकर.
हा, कोणता आहे हो वाघ? हा, तोच आहे वरती.
मुबारक. चप्पल चप्पलच आली. कोका कोका माझ्या कोका.
ए, चल मम्मी. मम्मी, चल मम्मी.
लागलं का?
लागला का? घरी जाऊन तुझा
खाली चाललंय.
त्यांची मजा येते.
चल लवकर लवकर चला.
ए, सावली ये. लवकर ये, ये. ये लवकर.
आता आलो वरती आम्ही.
पाणी वाढला मुलं, आम्ही चाललो आता घरी. भरपूर पाणी वाढला. बघू शकता पाणी किती वाढलंय. आता चाललो दुसऱ्या तिसऱ्या धबधब्यावर आम्ही. आता बघू कसं आहे.
आणि संगीला नको चाललो.
आमचे
आणि संगीला
तिकडच नाही, लास्टच आहे.
मगर हो, मगर आहे. या बिल्डिंगत मगर राहणार आहे का?
फॅमिली सोबतच या बाबा, आता येऊच नका.
तू नको पाण्यात नको तू जाऊ तुला. यस यस, चला.
येणार परत धबधब्यावर? हा येणार.
पुढच्या परत रिटर्न.
आता भेटला.
जाऊ जाऊ का? चल या या तू.
या, या, बिनधास्त या. काही घाबरू नका.
इथं खाली पाय ठेव ना.
इकडं आता नको तिथं आलं पाय द्यायचा तुम्ही. कडक जागेवर द्यायचा, देऊन वरच्या बाजूला पाय द्यायचा, खालच्या बाजूला नाही.
नाही ना, तुम्ही तर माहिती करून या ना, ते येऊच नका असं होतो.
ह्याच्यावर पाय द्यायचा.
10 वेळा चक्कर खायची.
गीता होते काय बोलते, कंटाळली का?
ये, ये लवकर.
ए चला.
दे इकडे मोबाईल.
हाय.
साईड आता.
झाडाला धर आणि उतर खाली. धर झाडाला, उतर खाली.
चला बाय. फायनली पोहोचलो आम्ही घरी आणि असा आमचा अवतार झालाय सर्वांचा. आमच्या मम्मीची तर लय बेकारचा अवतार
ही बघितली का?
जेवायला या सर्वांनी, सर्व जेवायला बसले.
माझा इकडे कोणच आहे?
तुला फते इकडे कर.
यो कोणाच आहे?
तुझा
जेवायच्या आधी संपवताय का तुम्ही?
मला पण जेवायचंय. तू
जेवायला मटण आहे, बिर्याणी.
त्याच्यामध्ये बघ आता काय आलाय तो मला माहिती.
वाढलं.
नवरा तुझ्या हातात घाल. अरे तो नवरा रागवला, नवरा रागवला,
काय?
नवरा रागवला.
हा चला, दे माझ्याजवळ दे. अरे ही तर माझ्या जवळच येते, दिसत पण नाही मला ती.
घे उचल.
हे झटका.
एक मिनिट थांब ना. ए, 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 थांब. पोरी मॅगी बनवायला एक्सपर्ट असतात, नवऱ्याला का आला, पण ही पोरीला मॅगी बनवता येत नाही.
आता आम्ही तुमच्या हातात देणार नाही, यायचं ना हातात नाही घ्यायचं, इथनं उचलून.
बरोबर. आणि मॅगी कशी झाली पोरीची?
नारळ तोडा की काही.
बोल.
पेरूले छोटे छोटे.
हॅलो हॅलो.
गंगारामचा फोन आला याला.
गरम तात्या याचा विषय थोडा.
यालाच जावई केलाय.
तर पेरू किती पाहिजेत ते बघते आता तुम्ही.
कुठला तू बोल.
अरे दिसत नाही एवढं आहे, तोड बा तोड रे.
मोठावाला बघ ना, वरती वरती असेल कुठं.
पहिले फोन ठेव आणि मग थपाटत दे.
पेन मध्येच आहे अजून. 100 रुपये ना अकाउंटला कॅश देतो ये. अरे
दिसली का?
6 6 4
बरोबर.
बरोबर बरोबर.
6 T
blog कसं काढायचं बोल जरा, ब्लॉग मध्ये कसं बोलतात बोलून दाखव.
हॅलो गाईज करा.
I am 130 centimeter tall, centimeter tall.
ह्यो आत्ताच बोलत असा. घरी गेला तर ज्ञान तिथे ज्ञानाच्या गोष्टी दुसऱ्या शिकल्या.
तिला शिकवायला गेलो, ती मला शिवाय देते ना आला तर मग शिकू का काय करू?
काय सांगतो माहिती?
नाही नाही नाही, मी शिकवलं ना तिला, तर तिला जमलं नाही ना तर मला शिवाय देईल.
हा, आणि
ती बंद पडली.
उडून जातील काय पट्ट्या, उडून जातील.
ना, आमचा जड आहे.
तिच्या बरोबर कुणाल बरोबर बोला. मी पण काढू पण. ती अशा ह्याच्यातून चूज करता तुम्ही?
हा.
अशा ह्याच्यातून चूज करता?
हा, पेंटिंग मधले नाही चूज कर. अशातलीच बघायची एक मूर्ती. ते काका करतील बरोबर.
ती बघ, ती झाली गेल्या वर्षी.
झाले, पहिल्याच वर्षी झाले.
तो बघ, गेल्या वर्षी तो होता.
असा वाला झालाय का?
बोललो आहेच नाही ना मग.
ही किती फूट आहे?
आरास मोठा आहे त्यांचा. मग
चला यंदाच घेऊ दगडूशेठ.
दगडूशेठ 5 वर्ष बसवायला लागतो.
बघतात ना मग विचारतो.
5 वर्ष. तरी.
चल चॉईस कर.
हे बघा, आखून काढतात का? हा, तो नको.
हे कसे पण चांगलं वाटतं.
ए आजी मावशी, तरी येऊन यायचा का? लय कुठे फक्त अर्धा फूट वरती आहे. हा? काय करतो, आवडलं तो एकच झाला, तो न्यायचा ना.
हा ना.
काय तिच्यावरती आहे.
पिंक वाला.
मला तर लय आवडला. ब्लॉक मध्ये असतो ना, फ्लॅट मध्ये ते येऊन वाटला नसता. तिला पसंत पडलाय ती मूर्ती नाही.
तो दुबईला चालले मूर्ती.
दुबईला चालले. तिला चांगला मला. ती आवडली.
आता ऍडजस्ट करावं लागेल.
गावामध्ये आहे गाडी.
आणि इथं घरी जायचा टायमिंग झाला आणि पाऊस आला नेमका. कोण?
काय, आम्ही गणपती बघायला आलो, पण एकच गणपती चॉईस होत नाही. जे चॉईस झालेले आहे ते विकले गेलेले.
ही लडकी.